ज्ञानेशभक्त हरिभक्त पारायणकार हरिहर महाराज घुले, अध्यक्ष, संत भगवानबाबा वारकरी शिक्षण संस्था लिखित सांप्रदायिक प्रवचन मालिका या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा चैतन्य ब्रह्म परमपूज्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर व खासदार संजय जाधव साहेब यांच्या हस्ते वारकरी संप्रदायातील संत महंताच्या आशीर्वादात आळंदी येथे माऊली भक्त आदी दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. प्रवचन करणं हे कीर्तन करण्यापेक्षा खूप अवघड असतं आणि ही साधना गेली 35 वर्षे घुले महाराज सातत्याने करत आहेत, असे उद्गार चैतन्य ब्रह्म परमपूज्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांनी केले. हरिहर महाराजांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून गेली 3 दशके सातत्याने समाज प्रबोधन करत आहेत. यापेक्षा माऊलींची सेवा काय असू शकते, असे प्रतिपादन परभणी जिल्ह्याचे खासदार श्री नामदार संजय जाधव साहेबांनी व्यक्त केले. मुंबईचे सुप्रसिद्ध डॉक्टर राम शिंदे सर यांनी सूत्रसंचालन करताना सांगितले. जगन्नाथ महाराजांचा वाङ्मयाचा वसा घेऊन हरिहर घुले महाराज आपल्या प्रवचनातून विठ्ठल माऊली यांचा भक्तीचा खूप मोठा प्रचार व प्रसार करत आहेत. या पुस्तकाचे लेखक हरिभक्त पारायणकार श्री हरिहर महाराजांनी आपल्या मनोगतात सांगितले की गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे संतांचे विचार व त्यांनी लिहिलेली ग्रंथसंपदा सोप्या सरळ भाषेत लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून मी हा ग्रंथ लिहिला. त्यामुळे लोकांना संत साहित्य वाचनाची गोडी होईल व त्यातून विठ्ठल भक्ती वाढेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुढे ते मनोगतात म्हणाले की लोकांनी संत ग्रंथ संपदा घरी आणून वाचली पाहिजे, तरच आपला वारकरी संप्रदाय टिकेल, असेही मत त्यांनी व्यक्त केले. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
म्हणूनच हल्ली कोणी फार करत नाही. वारकरी संप्रदाय अनेक माध्यमातून समाज प्रबोधन करतो. त्याच्यामध्ये कीर्तन असेल, प्रवचन असेल, व्याख्यान असेल, भारूड असेल, भजन असेल, ही सर्व माध्यमं संतांनी आपल्या समोर ठेवली या समाजाच्या अंतरंगात बदल घडावा म्हणून. आणि या सर्वांमध्ये काही भेद आहे. प्रवचन करणं, कीर्तन करणं, व्याख्यान करणं याच्यामध्ये अंतर आहे. अलीकडे एखाद्या महाराजांना प्रवचन करा असं म्हटलं तर ते बसून कीर्तन करतात एवढंच असतं, असं नाही आहे. आणि एखाद्या प्रवचनकर्त्याला कीर्तन करा असं म्हणलं की तो फक्त फेटा बांधून कंबर बांधून प्रवचन करतो उभं राहून एवढंच, असं नाही. प्रवचन, कीर्तन, व्याख्यान ही माध्यम वेगवेगळ्या अंगाने प्रकट केली आहे. फार विस्तार मला त्या संबंधात करायचा नाही.
पण अगदी एका वाक्यातला भेद जर सांगायचा झाला तर प्रवचन हे ज्ञानप्रधान असतं, व्याख्यान हे तर्कप्रधान असावं आणि कीर्तन हे भावप्रधान असलं. प्रवचनात फार भाव नाही व्यक्त करता येत, कीर्तनात फार तर्क नाही मांडता येत आणि व्याख्यानामधून फार ज्ञान प्रकट नाही करता येत. याच्या मर्यादा आहेत आणि या मर्यादा सांभाळता आल्या पाहिजे. प्रबोधनकार जेव्हा काही वक्तव्य प्रकट करत असतो तेव्हा त्याच्या वक्तृत्वातून काही मर्यादांचं पालन झालं पाहिजे आणि त्या मर्यादेच्या आतमध्ये राहून त्यांनी संतांचं मनोगत जेवढं आपल्या बुद्धीला झेपेल तेवढं श्रोत्यांसमोर मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. हे साधारण संतांची, परंतु ज्ञानेश्वरीवरची प्रवचनं ही जर ज्ञानप्रधान असतील तर त्याला हात घालणं ही अवघड गोष्ट. असं आहे की ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सामान्य नाही, तो सामान्य करता लिहिला गेला, सांगितला गेला, ही गोष्ट जेवढी खरी आहे तेवढीच त्या ग्रंथावरती चिंतन मांडणं ही सामान्य गोष्ट नाही, हेही तेवढंच खरं. गीतेचं तत्वज्ञान सगळ्यांना सहजतेनं समजावं याच्याकरता ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेवर भाष्य केलं, सोपं करण्याकरता. आबाल सुबोधे ओवियेचेनी प्रबंधे ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंथिली, असं ज्ञानोबाराय बोलले. आबाल सुबोधे, लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ब्रह्मज्ञान सुबोध व्हावं याच्याकरता म्हणून गीता प्रकट केली. अर्जुनाचे व्याजे गीता प्रकाशून.
अर्थात काव्यतीर्थ आचार्य वेदांत वाचस्पती जगन्नाथ महाराज पवार अण्णांचं हरिहर महाराजांवरचं असलेलं नितांत प्रेम मी जवळून अनुभवलंय. कित्येक वेळा अण्णांनी हरिहर महाराजांना हा माझा खऱ्या अर्थानं वंशज आहे आणि माझा वाङ्मयाचा वसा घेऊन हा निघालेला माझा मुलगा आहे अशी पावती हरिहर महाराजांना अण्णांनी माझ्या समक्ष दिलेली मी अनेक वेळा पाहिली आहे. ही 9 प्रवचनांची मालिका आपल्या भेटीसाठी महाराजांनी आणलेली आहे. खरंच याच्यातले अभिप्राय मी आता वाचत होतो. वंदनीय श्री गुरु महाराजांचा अभिप्राय आहे, वंदनीय चंद्रशेखरजी महाराजांचा अभिप्राय आहे. ही या ग्रंथाचं सगळ्यात मोठं वैभव काय आहे तर प्रातस्मरणीय गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर बाबांनी दिलेला आशीर्वाद आणि या दोन महापुरुषांनी या ग्रंथाला दिलेला शुभ आशीर्वाद, शुभ संदेश, शुभेच्छा पत्र ही या ग्रंथातली सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. आणि त्यात पुन्हा 9 प्रवचन आहेत. ज्ञानेश्वरीचं काय बोलावं, आज श्रीगुरु महाराजांच्या मुखातून ज्ञानेश्वरी जेव्हा आम्ही सकाळी ऐकली तेव्हा अगदी मन भरून येत होतं, डोळे भरून येत होते. आणि योगायोगानं महाराज असं झालं, तुमच्या जवळून उठलो आणि भगवानगडाचे महंत वंदनीय नामदेवजी शास्त्रींकडे गेलो. योगायोगानं दत्तात्रय महाराजही तिथं आले. तुम्ही प्रवचनात 1.5 तास आम्हाला तृप्त केलं आणि त्यानंतर 2
सुकाळ करणे ह्या व्रताने अण्णा भारावून गेले. ह्या व्रताचा वसा त्यांनी घेतला. आयुष्यभर हीच उपासना आणि तळमळीने ही ग्रामीण भागांमध्ये जाऊन केलेली सेवा आणि जो त्यांना संत जनार्दन, संत एकनाथ महाराज, तुकोबाराय, ज्ञानेश्वर ह्यांच्याकडून त्यांनी ग्रहण केला. देवगिरी इथे अण्णांनी जी तपस्या केली त्याच्या मागची पार्श्वभूमी ही आहे. संत जनार्दन जे शेवटचे किल्लेदार होते आणि ज्यांनी रामा जनार्दनी, जना जनार्दनी आणि एका जनार्दनी ह्या शिष्यांना आध्यात्मिक महाराष्ट्राच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी तयार केलं होतं. त्यांनी दिलेल्या ह्या ब्रह्मज्ञानाचा ग्रामीण जनतेपर्यंत सुकाळ करून प्रत्येक जीवाला त्याचं शिवस्वरूप दाखवणं हे अण्णांच्या जीवनाचं व्रत होतं. आणि हे व्रत पूर्ण करता करता त्यांच्या हातून ईश्वराने अनेक आश्रमांची निर्मिती करवून घेतली, अनेक मंदिरांची निर्मिती करवून घेतली. आणि अण्णांचं प्रपंच असो, प्रत्येक सेवेमध्ये खूप सहभागी होत असत. अण्णांचे सगळे संकल्प जर पूर्ण झाले असतील तर ते आपले हरिहर महाराजांच्या सारख्या वंशजांमुळे अण्णांचे संकल्प पूर्ण झाले. मी खूप खूप आभारी आहे हरिहर महाराज आणि एकनाथ दादा आणि इतर सर्व मंडळी तुमच्या सहभागाबद्दल. ज्या सेवावृत्तीने, एकनिष्ठतेने, नामनिष्ठतेने तुम्ही जी सेवेचा व्रत उचललं, अण्णांसाठी तुम्ही आधारस्तंभ होता आणि अण्णांनी ही सगळी मोठी स्वप्न तुमच्या मला मानवंदना द्यायची आहे. व्यंकटेश बाबा आणि मातोश्री जिजाबाईंच्या चरणी नतमस्तक होते की आपण जे काही करतो ते आपल्या यशामध्ये आपल्या पूर्वजांच्या पुण्याईचा खूप मोठा हात असतो. तर मानवंदना देते आपल्या माता पित्यांना आणि माझे दोन शब्द त्याच्या अगोदर दोन शब्द याच्याबद्दलही बोलायचे आहेत. इथे जो आश्रम आहे, रामाजनार्दनी आश्रम आहे, तर अण्णांना आश्रम स्थापन करण्याचा एकच उद्देश होता की तिथे साधना झाली पाहिजे. तर ज्या कुणाला लिखाण करायचं आहे, वाचन करायचं आहे, माझी खूप मनापासून इच्छा आहे आणि सर्व गुरुजनांच्या सानिध्यात मी संकल्प करते की अण्णांचं एक स्मारक, अण्णांनी लिहिलेले 75 पुस्तक ग्रंथ, अण्णांची कीर्तनं, प्रवचनं हे इथे साधकांना, ज्यांना ज्यांना साधना करायची आहे, समाजाला साधण्यासाठी समाजामध्ये एकजुटता.
आणि त्या कामी त्या पामराची जी काही सेवा असेल ती पूर्ण करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर जाहीर करतो. कुठेही तुम्हाला अडचण भासणार नाही. जिथं अडचण भासेल तिथं हाक द्यावी, हाकेला निश्चित तुमच्या उभं दिल्या जाईल. एवढंच या निमित्तानं बोलतो. पुन्हा एकदा आयोजकाचे आभार मानतो आणि हरिहर महाराजांना खूप खूप धन्यवाद.